रामचंद्र की जय, हनुमान की जय, साईनाथ महाराज की जय.
पवन सुत सद्गुरु
रामचंद्र की जय, श्रीराम जय जय श्रीराम.
अयोध्येत प्रभू श्री रामचंद्राचा दिनांक 22 जानेवारी रोजी मूर्ती प्राण प्रतिष्ठा सोहळा संपन्न होत आहे. या निमित्तानं सर्व देशात दिवाळीप्रमाणे हा उत्सव साजरा व्हावा यासाठी देशभरात जय्यत तयारी सुरू आहे. तसेच शिर्डीचे साईबाबा आणि प्रभू रामाचं अतूट असं नातं असल्यानं शिर्डी शहरात हा सोहळा भव्यदिव्य व्हावा यासाठी शिर्डी ग्रामस्थांची बैठक पार पडली. या बैठकीत दिनांक 21 जानेवारी ते 24 जानेवारी रोजीपर्यंत प्रभू श्रीराम कथेचं आयोजन करण्यात आलं असून या कथा सोहळा कार्यक्रमाच्या लोगो स्टिकरचं उद्घाटन करण्यात आलंय. सुप्रसिद्ध रामायणाचार्य हरिभक्त परायण शंकर महाराज शेवाळे यांच्या सुश्राव्य वाणीतून श्रीराम कथा संपन्न होणार आहे. यावेळी शिर्डी शहराचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके, ज्ञानेश्वर गोंदकर, विलास आबा कोते, रमेश गोंदकर, विजय जगताप, अजय नागरे, सचिन तांबे, सचिन शिंदे, सुरेंद्र महाले, रवींद्र गोंदकर, आप्पासाहेब कोते, दीपक वारुळे, मंगेश त्रिभुवन, निलेश कोते, सुजित गोंदकर, चेतन कोते, यादवराव कोते, नितीन शेळके, महेंद्र शेळके, ॲडव्होकेट अविनाश शेजवळ, मणिलाल पटेल, बाबासाहेब अप्पा कोते, गजानन शेरवेकर, सय्यद भाई, गोपीनाथ गोंदकर आदींसह शिर्डीतील विविध संघटनांचे पदाधिकारी व शिर्डी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी प्रभू रामचंद्र यांचा मंदिर उभारणीचा जो कार्यक्रम चालू आहे आणि त्या ठिकाणी देशभरातनं उत्साहाचं वातावरण आपण बघतोय आणि आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी पूर्ण देशामध्ये दिवाळी सारखं स्वरूप त्या ठिकाणी प्राप्त व्हावं म्हणून प्रत्येकाला सूचना दिलेल्या आहे आणि प्रत्येकाला त्यांनी या पद्धतीनं प्रत्येक गावात शहरात असा उत्साह मोठ्या प्रमाणात व्हावा म्हणून विद्युत रोषणाई असेल, पंथी लावण्याचा कार्यक्रम असेल, भगवे झेंडे असतील, पताका असतील, गोड जेवण असेल, या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी प्रति दिवाळी साजरी करण्याच्या संदर्भात सर्वांना त्या सूचना दिलेल्या आहेत. आणि म्हणून जसं शिर्डीमध्ये प्रभू रामचंद्र आणि श्री साईनाथ महाराज यांचा जो काय एक नातं आहे, त्या नात्याच्या निमित्ताने जे काय आपण रामनवमी साजरी करतो आणि तुम्ही बघा आपण नेहमी श्री साईराम म्हणत असतो बघा, आणि म्हणूनच हा जो संगम आहे आणि परत देशात एवढं उत्साहाचं वातावरण आहे म्हणून शिर्डीकरांच्या वतीनं या ठिकाणी एक सेवा म्हणून शिर्डीकरांना रामकथेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या आयोजनाची तयारी मोठ्या प्रमाणात चालू आहे. मी शिर्डीकरांना सगळ्यांनाच, महिला असतील, पुरुष असतील, सर्वांनाच या ठिकाणी मी आग्रह करतो की त्यांनी त्याचा लाभ घ्यावा. आणि साईबाबा संस्थांना सुद्धा आम्ही विनंती केलेली आहे तर त्यांनी 3 दिवस मिष्टान्नाचं जेवण प्रसादाला द्यावं. जे शिर्डीत साई भक्त येतात त्यांना त्याचा लाभ मिळेल, स्थानिक गावकऱ्यांना त्याचा लाभ मिळेल. आणि हा जो 3 दिवसाचा कार्यक्रम आहे याच्यात पूर्ण शहरात विद्युत रोषणाई साईबाबा संस्थान करेल, शिर्डी नगरपालिका करेल आणि उत्साहाचं वातावरण या शहरामध्ये राहील असं आम्ही एक योजना आखलेली आहे. आणि परत एकदा मी प्रभू रामचंद्र यांच्या ह्या आगळ्या वेगळ्या ह्या उत्साहाच्या वातावरणासाठी प्रत्येकाने याच्यात सहभागी व्हावं अशी मी विनंती करतो. 20 जानेवारी ते 24 जानेवारी असा 4 दिवसाचा हा कार्यक्रम आहे. कार्यक्रमाची वेळ संध्याकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत असेल आणि 24 जानेवारीला त्या ठिकाणी कालेचं कीर्तन राहील 10 ते 12 वाजेपर्यंत आणि 12 ते 2 अन्नदान राहील आणि त्याचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा अशी मी विनंती करतो.
अयोध्यामध्ये 22 तारखेला श्रीराम ची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. भारताचे पंतप्रधान महानायक पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी त्या दिवशी 22 जानेवारी रोजी त्याची प्राणप्रतिष्ठा करण्याची योजना आहे. तो दिवस म्हणून आपल्या संपूर्ण भारतवासियांनी प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक महाराष्ट्रामध्ये, विशेषतः शिर्डीमध्ये जो कार्यक्रम घेतो त्या शिर्डीकरांना आम्ही एक निवेदन केलं. आता जी बैठक झाली त्याच्यामध्ये निवेदन केलं तर तो आपला एक सोहळा म्हणून त्या कार्यक्रमाकडे बघूया आणि त्या दिवशी हॉटेलवर असेल, घरावर असेल, ध्वज लावा, लाइटिंग करा, पंत्या लावा, आगलदेव लावा आणि तो राम उत्सव म्हणून मोठ्या उत्सव म्हणून मोठ्या दिवाळीसारखा साजरा करा, अशा प्रकारचं आव्हान आम्ही आता नागरिकांना केलेलं आहे. शिर्डीमध्ये रामकथा घेण्याचं आयोजन असं की बाबांचं आणि अतूट नातं, रामनवमीचं अतूट नातं होतं, याला फार जुनी परंपरा आहे आणि त्या परंपरेच्या नुसार शिर्डीकरांनी काहीतरी करावं म्हणून तिथं आम्ही शिर्डीतले अनेक मान्यवर एकत्र बसलो आणि रामकथेचं आयोजन केलं. प्रत्येक गोष्ट साईबाबा संस्थांकडे देण्यापेक्षा तर शिर्डीकरांचा काहीतरी सहभाग असला पाहिजे. शिर्डीकरांचा प्रत्येक त्यामध्ये रुपया जरी असला तो आनंदाने स्वीकार करणार आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये त्याला सहभागी घेऊन अनेक प्रकारचे सर्व धर्म समभावाचे जे लोक आहे, सर्व जाती धर्माचे लोक आहे, त्यामध्ये सहभागी होऊन तो रामकथेचा सोहळा यशस्वीपणे पार करण्यासाठी आम्ही सर्व आयोजक आहे, यावेळी बाया शेळके अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष शिवाजीभाऊ गोंदकर, अनेक मान्यवर आहे, या सगळ्यांच्या माध्यमातून, शिर्डीकरांच्या माध्यमातून हा रामकथा सोहळा यशस्वी करण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करतो. आम्ही शिर्डीकरांना नम्रपणे आपल्या माध्यमातून आवाहन करतोय तर रामकथेचं आयोजन आम्ही 21, 22, 23 या दिवशी करतोय आणि 24 तारखेला काल्याचं कीर्तन, त्यासाठी शिर्डीकरांनी उपस्थित राहावं यासाठी आम्ही शिर्डीकर आवाहन करतोय.
आज शिर्डीमध्ये साईबाबांच्या पुण्यनगरीत जो आपल्या देशामध्ये ऐतिहासिक क्षण आपल्या सर्वांना बघायला मिळणार आहे. अयोध्येमध्ये राम मंदिर पूर्ण होतं आणि 22 तारखेला आदरणीय पंतप्रधान मोदीजी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदरणीय योगीजी यांच्या उपस्थित आणि विश्व हिंदूचे परिस्थिती अनेक आणखी मान्यवर अनेक संत महंतांच्या उपस्थितीत प्रभू रामचंद्राच्या अयोध्येमध्ये मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. आणि या ऐतिहासिक क्षणाचे सर्व साक्षीदार आपले अखंड भारताचे सर्व नागरिक होणार आहेत. आणि म्हणून शिर्डी शहरामध्ये आपण श्रीराम कथेचं आयोजन या ठिकाणी करत आहोत. यामध्ये शिर्डी ग्रामस्थ, शिर्डी नगर परिषद, श्री साईबाबा संस्थान यांच्या संयुक्त सहकार्याने हा रामकथेचं आयोजन मोठ्या प्रमाणात भव्य असं होत आहे. आणि या पार्श्वभूमीवर एक प्राथमिक बैठक शिर्डी शहरामध्ये आता आज झालेली आहे. मोठ्या संख्येने नागरिकांनी या रामकथेसाठी, श्रीरामकथेचं आयोजन, या श्रीरामकथेसाठी उपस्थित राहावं अशी मी शिर्डीतील सर्व नागरिकांना विनंती करतो. श्री साईबाबांच्या मंदिरातून 21 तारखेला श्रीराम प्रतिमेचं मिरवणूक होणार आहे. याच्यामध्ये शिर्डीतील महिला भगिनींनी कलश घेऊन मोठ्या संख्येने सहभागी व्हावं ही मी त्यांना विनंती करतो. शिर्डीतील सर्व नागरिकांनी या मिरवणुकीत मोठ्या संख्येने सहभागी होऊन ही भव्य मिरवणूक या मंदिर शिर्डी मंदिरापासून रामकथेच्या स्थळापर्यंत सहभागी व्हावं असं मी शिर्डीतील सर्व नागरिकांना आवाहन करतो. आणि ही श्रीराम कथा याचं ही ऐकण्यासाठी सर्वच नागरिकांनी, शिर्डी परिसरातील पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी मी त्यांना विनंती करतो.
500 वर्षाचा संघर्ष फळाला येतोय आणि गेल्या 500 वर्षापासून जी प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा आता काही दिवसात संपत आहे आणि तो सुवर्णक्षण आपण सर्वजण याची देही याची डोळा पाहत आहोत. कदाचित हे जे वाक्य मी आता बोललो, याची देही याची डोळा, याची निर्मिती राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या भव्य दिव्य स्वागतासाठी झाली असावी असं मला वाटतं. आणि याचं स्वागत करण्यासाठी आम्ही शिर्डीकरांच्या वतीने रामकथेचं या ठिकाणी आयोजन केलं आहे. त्या रामकथेसाठी शिर्डी शहरातील सर्व माता भगिनींनी या ठिकाणी उपस्थित राहावं. शिर्डीच नव्हे तर शिर्डी परिसरातील सर्व माता भगिनींनी त्यासाठी पूर्ण वेळ उपस्थित राहावं आणि या रामकथेचा आनंद घ्यावा. आणि जो संघर्ष गेले 500 वर्ष झालेला आहे त्या संघर्षाचा जो सुवर्णकाळ जवळ येत आहे त्याचा साक्षीदार व्हावं असं मी सर्वांना विनंती करतो.
जानेवारी रोजी अयोध्या येथील प्रभू रामचंद्राच्या नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे आणि त्या निमित्ताने संपूर्ण देशभरामध्ये नव्हे तर जगभरामध्ये या ठिकाणी एक आनंद सोहळा, एक आनंद उत्सव या ठिकाणी साजरा केला जाणार आहे. त्याचप्रमाणे साईबाबांच्या शिर्डीमध्ये देखील या ठिकाणी श्रीराम कथेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या कथेचं वैशिष्ट्य असं आहे की प्रभू रामचंद्र व साईबाबांचं खूप मोठं नातं आहे. ज्या द्वारकामाई मशिदीमध्ये साईबाबांनी सर्व चमत्कार केले त्याच द्वारकामाई मशिदीमध्ये प्रभू रामचंद्रांचा या ठिकाणी बाबांनी जन्मोत्सव साजरा केला आणि जी विश्वप्रसिद्ध रामनवमी आहे बाबांच्या हयातीमध्ये या ठिकाणी ती रामनवमी उत्सव सुरू झाला. त्यामुळे या ठिकाणी साईबाबांचं आणि प्रभू रामचंद्रांचं या ठिकाणी मोठं अटूट असं प्रकारचं नातं आहे. त्यामुळे प्रत्येक साई भक्त एकमेकाला भेटल्यानंतर आम्ही ओम साईराम म्हणतो आणि त्याच पार्श्वभूमीवर त्याच या ठिकाणी साईबाबांचं अतूट नातं घेऊन, प्रभू रामचंद्रांशी अतूट नातं घेऊन आम्ही शिर्डी शहरामध्ये श्रीराम कथेचं आयोजन करण्यात आलं आहे व या कथेच्या निमित्ताने पहिल्या दिवशी जी शोभायात्रा निघणार आहे ती प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेची शोभायात्रा निघणार आहे व तीही निघणार आहे साईबाबांच्या समाधी मंदिरातून. त्यामुळं हे प्रभू रामचंद्राचं आणि साईबाबांचं अतूट नातं या ठिकाणी शिर्डीच्या पावन नगरीमध्ये पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळणार आहे आणि तेही या ठिकाणी श्रीराम कथेच्या माध्यमातून मिळणार आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या ठिकाणी भव्य दिव्य अशा या शोभायात्रेबरोबर या कथेमध्ये आपण सहभागी व्हा व प्रभू रामचंद्राबरोबर साईबाबांचे आशीर्वाद घ्यायला नक्की या, अशा प्रकारचं आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. आणि या ठिकाणी आपल्या सगळ्यांना 21 ते 24 या दिवशी या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचं आवाहन करतो. आणि त्याचबरोबर साईबाबा संस्थांच्या वतीने देखील या ठिकाणी 22 तारखेला सकाळी या ठिकाणी साईबाबांचा रथ निघणार आहे, त्या रथाचं देखील पूजन करायला आपण या ठिकाणी साईबाबांच्या द्वारकामाई समोर दीपोत्सव देखील साजरा होणार आहे. या ठिकाणी सर्व कार्यक्रमामध्ये आपण शिर्डीकर सहभागी होऊयात आणि साईबाबांचं आणि प्रभू रामचंद्राचं जे अतूट नातं आहे ते असंच कायम टिकूयात. धन्यवाद. ओम साईराम, जय श्रीराम.
सद्गुरू साईबाबांनी द्वारकामाई धुनी पेटवून जो यज्ञ संदेश अवघ्या विश्वाला दिला त्याचा प्रचार प्रसार होण्यासाठी शिर्डीतील श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीनं गेल्या 24 वर्षांपासून अविरतपणे सुरू असलेल्या शिर्डी साई लक्ष्मी यज्ञाचे यंदा 25वे वर्ष असून शिर्डी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ साई भक्तांना यज्ञात सहभागी होण्यासाठी श्री साई भक्त लक्ष्मीबाई ट्रस्टच्या वतीनं निमंत्रण देण्यात येत आहे. या यज्ञात सहभागी होण्यासाठी नाव नोंदणी सुरू आहे. नोंदणीसाठी संपर्क साई 9 ग्रुप कार्यालय, Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. Mobile number 9325926888 तसेच 9511908999. खुशखबर, खुशखबर, खुशखबर. शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या 11 लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे.
डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.